मा पतित पावनी जगदायनी आनंद कंदनी वरदायनी वैराग्यदायिनी नर्मदा मैयाच्या चरणावरती साष्टांग दंडवत प्रणाम. आमच्या या संतविचार चॅनलवरती मा नर्मदा मैया भक्त परिवार तील सर्व सदस्य जे परिक्रमेमध्ये आहे, ज्यांची परिक्रमा झालेली आहे, ज्यांना परिक्रमा करण्याची इच्छा आहे, अशा सर्व संत महानुभावांच्या चरणी सेवकाचा सादर साष्टांग दंडवत प्रणाम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक कळकळीची विनंती आहे, जर आमच्या व्हिडिओमधील दिलेली माहिती जर योग्य वाटत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचावेत अशी ज्यांना इच्छा असेल त्यांना विनंती, आणि जे नवीन आहेत त्यांनाही विनंती, चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा जो व्हिडिओ मी बनवत आहे अत्यंत महत्त्वाचा आहे नवीन परिक्रमावासियांसाठी. जे नवीन परिक्रमावासी, जे नवीन महानुभाव आहेत, ज्यांना परिक्रमा करण्याची इच्छा आहे, त्यांना परिक्रमेबद्दलचे काही नियम हे माहिती नसतात. त्याबद्दलचे नियम मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. परिक्रमेमध्ये कुठले नियम असतात, कुठल्या नियमाचं पालन करायचं, कसं पालन करायचं, सगळे नवीन परिक्रमावासियांच्या मनामध्ये सगळा संभ्रम हा दाटलेला असतो. बुद्धीमध्ये सगळा संभ्रम राहतो. परिक्रमेमध्ये पहाटे 4 वाजता चालायचं का पहाटे 5 वाजता चालायचं का अंधारात चालायचं, संध्याकाळी किती वाजेपर्यंत चालायचं, साधारणपणे 8 वाजेपर्यंत चालायचं का 10 वाजेपर्यंत चालायचं, हे सगळे प्रश्न आहे. कधी खायचं, किती खायचं, कसं खायचं, काय असतं, सगळे मनामध्ये येणारे प्रश्न आहे. त्या सगळ्या प्रश्नांचा एका नियमामध्ये येऊन जातं. ते नियम कुठले आहेत ते नियम मी तुम्हाला सांगत आहे. तर प्रथमतः परिक्रमेला जात असताना पहिला नियम काय असावा? परिक्रमेमध्ये जात असताना आपल्याकडं नियम पहिला लक्ष द्या. पहिला नियम, आपल्याकडे एक मजबूत दंड असावा. मजबूत दंड का असावा? कारण परिक्रमेमध्ये परिक्रमावासियांची खरी ओळख ही दंडाने होते आणि दुसरी ओळख होते ते म्हणजे कमंडलूने. पहिला नियम आपल्याकडे मजबूत दंड असावा. दुसरा त्याच्यामध्ये दुसरा नियम, 1 लिटर पाणी मावेल एवढा आपल्याकडे कमंडलू असावा. दंड आणि कमंडलू असावा. दुसरा नियम, ज्यावेळेस आपण मा नर्मदा मैयाची परिक्रमा उचलण्यासाठी जातो त्यावेळेस संकल्प घेण्याच्या अगोदर ओंकारेश्वर भगवंताचं दर्शन घ्यायचं, तदनंतर मानधाता परिक्रमा पूर्ण करायची, मग ममलेश्वर भगवंताचं दर्शन घ्यायचं, मगच मा नर्मदा मैयाचा संकल्प उचलायचा.
आणि संकल्प उचलल्यानंतर परिक्रमा आपली तिथूनच सुरुवात होते. म्हणून गजानन महाराज आश्रमामध्ये ज्यावेळेस आपण निवासास जात असतो त्यावेळेस कुठल्याही प्रकारचं साहित्य त्या आश्रमात ठेवायचं नाही. संकल्प झाल्यानंतर तुम्ही गोमुखाची धार ही ओलांडू शकत नाही, परिक्रमा खंडित होते. म्हणून एकदा संकल्प उचलला की आपण आपल्या सरळ परिक्रमा मार्गावरती निघून जायचं. इकडून ओंकारेश्वरवरून जर परिक्रमा उचलत असेल तर हा नियम तुम्हाला, ओंकारेश्वरवरून परिक्रमा उचलत असताना प्रथमतः ओंकारेश्वर भगवंताचं दर्शन घ्यायचं, मानधाता परिक्रमा करायची, मगच संकल्प उचलून आपली परिक्रमा सरळ पुढे निघायचं, मागे वळून बघायचं नाही. परिक्रमेचा तिसरा नियम, परिक्रमेमध्ये गेल्यानंतर आपण कुठल्याही आश्रमामध्ये, कुठल्याही संतांच्या द्वारामध्ये, कुठल्याही गृहस्थाच्या दारामध्ये आपण घरच्यासारखी व्यवस्थेची अपेक्षा मनामध्ये ठेवायची नाही. जे काही असेल ते खायचं, जसं असेल तसं झोपायचं, जेवढ्या व्यवस्थेमध्ये असेल तेवढ्या व्यवस्थेमध्ये आपण आपली व्यवस्था करून घ्यायची, घरची सारखी अपेक्षा ठेवायची नाही. नियम चौथा, परिक्रमेला गेल्यानंतर जास्त कोणाशी जास्त गप्पा मारायच्या नाही. घरी काय चाललं, कुठं काय चाललं, दारी काय चाललं, घरचे बरे आहेत का, दारचे बरे आहेत का, याच्याशी काही घेणं नाही. आणि ज्यांना घरच्यांची चिंता असेल त्यांना एकाच्या त्यांनी जाऊच नका, घरीच राहा. कारण तुम्ही जाता, तुमच्यासोबत असणाऱ्या सोबत तुम्ही गप्पा मारणार, त्यांचंही चिंतन होणार नाही. उलट चिंतन न होता घरची चिंता डोक्यामध्ये राहते, ते परिक्रमा काहीही उपयोगाची नाही. शांततेत परिक्रमा करा. परिक्रमेला गेल्यानंतर घरचा विचार सोडून द्या, पूर्णपणे भार मा नर्मदा मैयावरती घाला, मैया तुमचं व्यवस्थित पार पडेल. चौथा क्रमांक, तुम्ही ज्यावेळेस अमरकंटकवरून परिक्रमा उचलताना त्यावेळेस अमरकंटकवरून परिक्रमा उचलत असताना तुम्ही भगवान ओंकारेश्वरांचं दर्शन नाही घेऊ शकत. ओंकारेश्वरला आल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी गजानन महाराज आश्रमामध्ये सुद्धा नाही जाऊ शकत. तुम्ही अन्नपूर्णा आश्रमात थांबून त्या ठिकाणी व्यवस्था थांबून तुम्ही ओंकारेश्वरमध्ये तसेच परिक्रमाला पुढे जाऊ शकता. कारण धार जर ओलांडली तर केलेलं परिश्रम सगळं पाण्यामध्ये जाईल, विफल ठरल, म्हणून हा नियम सांगतायत. चौथा नियम आमच्या माता भगिनींसाठी चौथा पाचवा नियम असेल, ज्यावेळेस आपल्याला मासिक धर्म येतात त्याच्यासाठी मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. पण ते 4 दिवस जे असतात ते 4 दिवस एकाच आश्रमामध्ये थांबून त्या ठिकाणी आपण 4 दिवस राहू शकतात. त्या निमित्ताने आपल्याला विश्रांतीही भेटेल आणि त्या 4 दिवसामध्ये आपल्याकडून जे काही आपली पूजा वगैरे असेल ती पूजा वगैरे आपण स्वतःहून करायची नाही. पूजा वगैरे करायची नाही म्हणजे मग महाराज आम्ही याच्यामध्ये नामस्मरण करायचं नाही का? नामचिंतनाला कुठल्याही प्रकारचा दोष नाही. 4 दिवसामध्ये तुम्ही फक्त मा नर्मदा मैयाला स्पर्श करू शकत नाही. कुठल्याही सार्वजनिक ठिकाणी म्हणजे ज्या ठिकाणी पाण्याचा नळ असेल, पाणी पिण्याचे असेल, स्वयंपाकगृह असेल, सगळ्या वस्तूला त्याच्यापासून लांब राहायचं, आपल्याकडून त्याला स्पर्श होता कामा नये.
मग 4 दिवस पूजा कशी करायची? सोबतच्या व्यक्तीकडे आपली मा नर्मदा मैयाचा फोटो, मा नर्मदा मैयाची पाण्याची बॉटल द्यायची आणि त्यांना ती पूजा करायला लावायची 4 दिवस. 4 दिवसमध्ये कुठल्याही परिक्रमेत चालायचं नाही, फक्त बसल्या जागेवरती नामचिंतन हे तुम्ही करू शकता, याला बंधन नाही, त्याला दोष कुठल्याही प्रकारचा लागत नाही. नामस्मरण तुम्ही सतत करू शकता. परिक्रमेला गेल्यानंतर प्रथमतः आमच्या बंधुवर्ग असेल, भगिनी वर्ग असेल, मातृपितृवर्ग असेल, सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, परिक्रमेच्या नियमातच परिक्रमा झाली पाहिजे. परिक्रमेला जात असताना आपल्याकडे शुभ्र वस्त्र असावेत. आमच्या पुरुष मंडळीकडं 2 लुंग्या व्हाईट कलरच्या असावेत, सफेद कलरच्या लुंग्या असावेत, सफेद कलरचा कुर्ता असावा आणि सफेद कलरचं उपरणंही आपल्याकडे असावं. आणि माता माऊल्यांनी सफेद कलरचे पूर्ण वस्त्र घालावेत, साडी वगैरे घालावेत. पूर्ण वस्त्र जरी नसेल तर एखादं तुम्ही घालू शकता, थोडंसं वेगळ्या कलरचं घालू शकता. पण कोणीही परिक्रमेमध्ये पॅन्ट, बरमुडा, वेगवेगळे प्रकारचे कलर नाही घालून जायचं. आणि आश्रमामध्ये सुद्धा रात्रीच्या विश्रामाला थांबल्यानंतर आश्रमामध्ये कुठल्याही माऊलीने गाऊन घालू नये, कुठल्याही परिक्रमावासी पुरुषाने नाईट पॅन्ट घालू नये, वेगळ्या कलरचा शर्ट घालू नये, पॅन्ट घालू नये. त्यांनी काय होतं, ज्यावेळेस आपण परिक्रमेत जातो त्यावेळेस आपल्याला अवहेलना आपली केली जात असते, आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. आणि महाराष्ट्रीयन हो ना, तो महाराष्ट्रीयन ऐसे ही है, तर आपल्या एकट्यापणामुळे सगळ्या महाराष्ट्रातील परिक्रमावासियांना नाव ठेवतात ते संत महात्मे. आणि काही आश्रमामध्ये गेल्यानंतर संत महात्मे हे तुमची परीक्षा घेण्यासाठी तुम्हाला टोचून बोलतात, तर त्यांचं फक्त ऐकण्याचं गांभीर्य आपल्याकडे असावं, उद्धटपणाने उत्तर त्यांना देऊ नये. परिक्रमेचा कपड्याचा उद्देश, आपल्याकडे जास्त कपडे नसावेत, 2 लुंग्या, 2 बनियन, 2 नेहरू आपल्याकडे असावेत, जास्त वजन सोबत ठेवायचं नाही. हा एक परिक्रमेचा नियम. परिक्रमेमध्ये चालत असताना आपण परिक्रमा कधी चालू करायची, परिक्रमा कधी थांबवायची याचाही मी तुम्हाला नियम सांगतो. सूर्यास्त झाल्यानंतर किंवा सूर्यास्त होण्याच्या अगोदर जोपर्यंत सूर्य भगवंताचं दर्शन होतंय तोपर्यंत आपली परिक्रमा आपली थांबलीच पाहिजे. सूर्यास्तानंतर परिक्रमेमध्ये जायचं नाही आणि सूर्योदयानंतरच आपली परिक्रमा ही पुरं आपण चालू करायची. मग परिक्रमा सुरू करण्यापूर्वी काही पूजाविधी, हा आपण ज्यावेळेस ज्या आश्रमामध्ये जातो त्या आश्रमामध्ये आपली सकाळची स्नान शौचादी क्रिया सगळ्या करायची, पूजा पाठ करायची, मा नर्मदा मायाची आरती करायची. त्या आश्रमातून जोपर्यंत आंघोळ होत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारचा आहार सेवन करायचा नाही, चहा सुद्धा घ्यायचा नाही, पाणी सुद्धा प्यायचं नाही. हा नियम आपला परिक्रमेमध्ये सतत असावा, उत्तम आहे. परिक्रमेमध्ये असताना कोणालाही जरी जेवणाची खूपच आतुरता असेल, कोणाला जेवणाची वेळ सहन होत नसेल त्यांनी पूजापाठ अगोदर करायचा. पण जोपर्यंत मैयाची आरती होत नाही, मैयाची आरती होत नाही तोपर्यंत कुठलाही आहार घ्यायचा नाही. सकाळचा असो, सकाळची पूजा ही जागेवरच झाली पाहिजे. ज्या आश्रमामध्ये आपण स्थान आसन लावलंय ना त्याच आसनावरती आपली संध्याकाळची जशी आरती होती तशी दुसरीही आरती त्याच ठिकाणी झाली पाहिजे मा नर्मदा मैयाची. आणि सगळ्यात विशेष, मा नर्मदा मैयाला स्वतःचं आसन असावं. आपल्या झोपायच्या आसनावरती मा नर्मदा मैयाची आरती करू नये आणि मा नर्मदा मैयाला खाली कधी ठेवू नये. मा नर्मदा मैयासाठी एक स्वतंत्रपणे एक आसनाची व्यवस्था करायची, ज्याच्यावरती मा नर्मदा मैयाचा फोटो असेल, नर्मदा मैयाची जी जलाची बॉटल असेल ती ठेवून त्या जलाची बॉटलची मैयाची पूजा करायची. तदनंतरच आपण आपल्या पुढच्या परिक्रमेवरती पाऊल टाकून पुढे परिक्रमेला जायचं. हे लक्षात ठेवा. सूर्यास्त होण्याच्या अगोदर परिक्रमा थांबवायची, अंधारामध्ये परिक्रमा करायची नाही. मग अंधार हा संध्याकाळचाही असू द्या, अंधार हा पहाटेचाही असू द्या, पहाटेही परिक्रमेला गडबड करायची नाही, शांततेत परिक्रमा चालू करायची. कुठल्याही आश्रमात गेल्यानंतर त्या आश्रमधारी किंवा तिथले जे संत महंत असतील त्यांच्या आज्ञेनुसारच आपण आपलं आसन लावायचं. त्यांना विचारायचं, नर्मदेहर भगवानजी महाराजजी, जे तुमची इच्छा असेल महाराजजी आसन कहाँ पे लगाए, त्यांना विचारल्यानंतर ते आदराने सांगतील, महाराजजी आप इस कोने में आश्रम लगाइए, आसन लगाइए, इधर आसन लगाइए. त्यांच्या सांगण्यावरून आसन लावायचं. जसं त्यांच्या सांगण्यावरून आपण आसन लावतो ना, तसंच सकाळी त्यांच्या आज्ञेवरूनच आपलं आसन आपण मोडायचं. म्हणजे पहाटे ते झोपलेले आहेत, मग अंधारातच 3:30-4ला पळायचं करू नका. ह्या नियमानं सगळ्यात घाण व्यवस्था झालेली आहे आणि महाराष्ट्रीयन लोकांना याच्यामुळेच वाईट दिवस आलेले आहेत परिक्रमेमध्ये. कुणीही महाराष्ट्रीयन म्हणलं का हीन दृष्टीनं आपल्याकडे बघतात, सहन करावं लागतं ते काही चुकी नसताना सुद्धा. आपले बरेच माणसं आहेत, परिक्रमा खरी कधी चालू होती याचं सुद्धा आपल्याला ज्ञान नाही. परिक्रमा ही सुरू होते कोजागिरी पौर्णिमेला, परिक्रमा चालू होत नाही. कोजागिरी पौर्णिमेला कोणाची परिक्रमा चालू होते? जे चातुर्मास साठी थांबलेले आहेत. चातुर्मास म्हणजे 4 महिने जे परिक्रमेमध्ये आहेत, पण चातुर्मासामुळे एखाद्या आश्रमात थांबलेले आहेत ना, त्यांची खरी परिक्रमा ही चातुर्मास कोजागिरी पौर्णिमेनंतर चालू होते. आणि खरी चालू होते ती दीपावली नंतरची त्रिपुरारी पौर्णिमेला खरी नर्मदा परिक्रमा चालू होत असते. पण आपले बरेच जण कोजागिरी पौर्णिमेला जातात आणि उन्हाच्या अगोदर अट्टहास करतात परिक्रमा संपवण्याची. जाऊच नका, परिक्रमा करू पण नका, परिक्रमेचा उपयोग पण नाही. परिक्रमा ही हळूपणाने झाली पाहिजे. परिक्रमा ही कुठल्याही प्रकारची स्पर्धा प्रतिस्पर्धा नव्हे. मी इतक्या दिवसात पूर्ण करतो, तितक्या दिवसात पूर्ण करतो. सगळ्यात सोपी आयडिया 17 दिवसात गाडीनं पूर्ण करा, कोणी प्रतिस्पर्धेच निर्माण होणार नाही.
पण तिचं फळ तरी भेटेल का याचाही विचार केला पाहिजे ना. म्हणून परिक्रमेमध्ये असताना गडबड करायची नाही, धावपळ करायची नाही, शांततेत परिक्रमा करायची. हो, परिक्रमेला गेल्यानंतर सूर्योदयानंतरच परिक्रमा चालू करायची. सूर्यास्तापर्यंत आपली परिक्रमा थांबली पाहिजे. जास्त गडबड परिक्रमेत करायची नाही. कुठल्याही आश्रमात गेल्यानंतर त्या आश्रमातील हातपाय वगैरे धुवून आपलं आसन लावून आश्रमातील देवतेचं दर्शन घ्यायचं, संतांच्या सोबत बसायचं, संतांना विचारायचं की इथून पुढं मा नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावरती किंवा कुठंतरी असं जागृत देवस्थान आहे का, तीर्थ आहे का, त्या तीर्थाचं दर्शन घेण्यासाठी आम्हाला जायचं, ही उत्सुकता असावी ना की महाराज मग उद्या सकाळी इथून आश्रम किती दूर आहे, मग आम्हाला नाश्त्याची व्यवस्था आहे का, खाण्याची व्यवस्था आहे का, हा नियम नाही. पूर्णपणे मा नर्मदा मैया हे तुम्हाला सांभाळीत असते. मग नर्मदा मैया सांभाळते तर मग आपण नर्मदा मैयाच्या भरोश्यावर विश्वास ठेवूनच आपण पुढे गेलं पाहिजे ना. मग आपण जर मैयाच्या व्यवस्थेवर जर शंका घेत असेल तर आपली परिक्रमा काय कामाची. म्हणून परिक्रमेमध्ये जात असताना संतांसोबत बसताना सत्संग करावा, कुत्संग करू नये. संतांसोबत बसल्यानंतर संतांना विचारायचं की इथून किती दूर किलोमीटर अंतरावरती प्राचीन एखादं तीर्थस्थान आहे का ज्या ठिकाणी कुठल्या देवाने तपस्या केलेली असेल. कारण आम्ही तीर्थयात्रा करतोय, आम्ही भ्रमण करत नाही. भ्रमण करत असताना खाण्याची व्यवस्था विचारणं चुकीचं नाही, पण तीर्थयात्रा करताना परिक्रमेचे काही नियम आहेत. तीर्थयात्रा करताना आपल्याला पुढचं देवस्थान कोणतं आहे, त्या देवस्थानामध्ये कुठल्या देवाने वास केलेला आहे, तिथला इतिहास आम्हाला विचारला पाहिजे, वाचला पाहिजे आणि त्यांच्या सांगण्यावरून तो इतिहास आम्ही ऐकला पाहिजे. कारण जाणाऱ्या परिक्रमावासियांना आपण मार्गदर्शन करू शकतो, म्हणून हा नियम महत्वाचा आहे. दुसरा नियम, परिक्रमेमध्ये गेल्यानंतर आपण कुठल्याही गृहस्थाला पैसे देऊन व्यवस्था करून घ्यायची नाही. आपण काही लॉजवरती राहायला गेलेलो नाहीत आणि आपण कुठं गोवा, आपण कुठं परिभ्रमणासाठी गेलेलो नाही. जशी व्यवस्था असेल तशी, नाही तर पुढे गेल्यानंतर आम्ही येतोय मागून, आमची व्यवस्था करा, स्वयंपाक करून ठेवा, 4-5 लोक आहेत, हे आपल्या घरातील पाहुणे नाही, याची अपेक्षाच ठेवायची नाही. आश्रमात तुम्हाला वाटल तिथं गेल्यानंतर आश्रमातली व्यवस्था पाहिली, अवस्था पाहिल्यानंतर जर तुमची इच्छा झाली की आश्रमाला काहीतरी मदत करायची, तर तुम्ही खुल्या हाताने त्यांना देणगी देऊन आश्रमाची थोडीशी सेवेमध्ये भर घालू शकता. अशी सेवा करावी. दुसरा विषय, परिक्रमेला गेल्यानंतर विविध प्रकारचे नियम आहेत. परिक्रमेमध्ये चालताना, जेवताना काय जे भेटेल ते खायचं, कोणालाही कमी जास्तपणा लेखायचं नाही. आश्रमामध्ये जर एखादी गैरसोय असेल तर शांतपणे राहायचं, आपल्याला रात्रच काढायची असते. नाही पटलं तिथून शांतपणे पुढे निघून जायचं, पण कोणाला अपशब्द बोलायचा नाही, कारण अपशब्द बोलल्यानंतर परिक्रमेचं सगळं फळ हे विफल ठरत.
आणि परिक्रमेमध्ये चालताना कुठल्याही गाडीचा, सायकलचा, कोणाचाही आधार घ्यायचा नाही. परिक्रमा ही पूर्ण पायीच झाली पाहिजे, तर ती खरी परिक्रमा आपल्याला फलदायी ठरत असते. परिक्रमेमध्ये असताना आपल्याकडून आपलं स्वतःचं ताट सोबत असावं. परिक्रमा सुरू करताना स्वतःचा एक ग्लास सोबत असावा, स्वतःच्या जेवणासाठी चहा पिण्यासाठी ताट सोबत असावं, स्वतःचं सगळं साहित्य स्वतःचं असावं. दुसऱ्या कोणावरही अवलंबून परिक्रमा उचलण्यासाठी जाऊ नका. आणि एखाद्या आश्रमात जर गेलात आणि त्या आश्रमामध्ये जर तुम्हाला झोपायला गादी असेल, तिथं अंगावर घेण्यासाठी शॉल दुलई असेल, ती आश्रमावाल्यांना विचारा ही घेऊ का, आणि त्यांच्या आज्ञेनुसार ते घ्या. आणि सकाळी आपलं आसन उचलताना त्याची घडी वगैरे घालून एका कोपऱ्यामध्ये ठेवून द्या. शिस्त पाळा, आनंदाची गोष्ट आहे. परिक्रमामध्ये महाराष्ट्रीयन लोक सगळ्यात जास्त बदनाम झालेले आहेत, मी याचा अनुभव घेतलेला आहे. म्हणून मी माझ्या जाणाऱ्या परिक्रमावासीमध्ये जे नवीन परिक्रमावासी जाणार आहेत ना, त्यांना मी सतर्क करतो की बाबांनो, तुम्हाला जर अपशब्द अंगावर आला तर तो सहन होऊ शकत नाही, तो सहन करावा लागेल. कारण आपल्याच काही पुढे गेलेल्या महाभागांनी ते ठिकाणी जाऊन काहीतरी जी व्यवस्था खराब केलेली आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्रीयन लोकांना अपशब्दही सहन करावे लागतात, ऐकून घ्यावे लागतात. महाराष्ट्रीयन लोक म्हटल्यानंतर खूपच हिणकस दृष्टीने ते आपल्याकडे बघत असतात आश्रमामध्ये. कारण का की आपल्यातल्या गेलेल्यांनी काही व्यवस्था जागेवरती बसून तंबाखू खाणार, तंबाखू खाल्ल्यानंतर जागेवरती थुकणार, बिड्या वडणार, गादीखाली ठेवणार. मी म्हणत नाही फक्त महाराष्ट्रीयनच लोक, बाहेरचेही आहेत, UP MPचेही ग्रस्त आहेत, पण त्यामध्ये महाराष्ट्रीयन लोकांवरती सगळ्यांचा डोळा आहे. आपले महाराष्ट्रीयन लोक सगळ्यात जास्त मा नर्मदा मायाच्या परिक्रमेमध्ये महाराष्ट्रीयन समाज असतो, महाराष्ट्रीयन लोक असतात परिक्रमेमध्ये. पण महाराष्ट्रीयन लोक नियमाच्या बाहेर परिक्रमा करतात, त्यामुळं आपल्याला हे अपशब्द ऐकून घ्यावे लागतात. म्हणून मी परिक्रमेचे तुम्हाला काही नियम या ठिकाणी सांगत आहे. कोणी म्हणत असेल ह्यो लय मोठा लागून गेला, आम्हाला परिक्रमेचे नियम सांगायला लागला. बाबा, तुम्हाला वाटलं तर वाईट तुम्ही शब्द मला स्वतःला बोला, पण परिक्रमेमध्ये गेल्यानंतर कोणी अपशब्द तुमच्या कानावरती देऊ नये म्हणून मी तुम्हाला हे समजून सांगण्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. याच्यामागे माझा कोणाचाही निंदा करण्याची इच्छा नाही किंवा कोणाचाही द्वेष मी करत नाही असं माझ्या मनामध्ये नाही. फक्त जाणाऱ्या माझ्या भगिनी वर्गाला, बंधुवर्गाला, मातृवर्गाला, पितृवर्गाला तिथं जाऊन कोणी अपशब्द बोलू नये म्हणून मी सावध करत आहे. परिक्रमेमध्ये असताना ज्यावेळेस आपण एखाद्या आश्रमामध्ये जातो तर त्या आश्रमामध्ये गेल्यानंतर लगेच मोबाईल चार्जिंगचा पॉइंट शोधायचा नाही. थोडंसं जा, हातपाय धुवा, आश्रमातील देवाचं दर्शन घ्या, आश्रमधारी सेवक, आश्रमामध्ये सेवाधारी माणसाशी दोन शब्द बोला, कुठून काय आले, कसं आले, आणि त्यांना विचारा की आम्ही चार्जिंगला कुठं लावू शकतो मोबाईल. प्रत्येकाची व्यवस्था असते, गरज असते मोबाईलची, त्यांना विचारा, त्यांच्या आज्ञेनुसार तुम्ही जर पालन केलं ना त्यांनाही आनंद वाटतो. म्हणून परिक्रमेमध्ये छोटे छोटे परिक्रमा ही आपली एक साधना आहे. साधनाच्या जोरावरती आपल्याला साध्य प्राप्ती करायची आहे. भगवत प्राप्तीसाठी आपल्याला थोडीशी अडचण जरी आली तर ती अडचण सहन करावी. तपामध्ये तपणं हा महत्वाचा, तप या शब्दामध्येच तपणं आहे. म्हणजे काही त्रास जरी झाला, शारीरिक, मानसिक, वाचिक त्रास झाला तरीही तो सहन करायचा, त्याच्याकडे गांभीर्याने बघायचं नाही. कुणी तुमची परीक्षा 100% होणार. मा नर्मदा मैया परीक्षा घेणार, पुढचा माणूस तुम्हाला अपशब्द बोलल, एखादा काहीतरी वाईट शब्द बोलल, तो तुम्हाला सहन करता आला पाहिजे. आपल्याकडे सहनशीलता अत्यंत गरजेची आहे. म्हणून परिक्रमेमध्ये जात असताना काही थोडेसे जे नियम होते त्या नियम मी आपल्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये काही कमी जास्त नियम असतील, पण साधारणपणे प्रदक्षिणा ऐकवा, परिक्रमेमध्ये कुठल्याही देवताची मंदिराची प्रदक्षिणा करायची नाही. प्रदक्षिणा कुठल्याही मंदिराची करायची नाही, कारण तुम्ही वैयक्तिक तसंच नव्हे तर तुम्ही अगोदरच परिक्रमा करतायत मा नर्मदा मैयाची, म्हणून कुठल्याही मंदिराला प्रदक्षिणा ही करायची नाही. आणि जोपर्यंत परिक्रमेमध्ये आहे तोपर्यंत कुठल्याही शिवलिंगावरती जलाचा अभिषेक करायचा नाही. जोपर्यंत आपण परिक्रमेमध्ये आहे ना, कुठल्याही मंदिराची प्रदक्षिणा करायची नाही, कुठल्याही शिवलिंगावरती जलाचा अभिषेक करायचा नाही. हे नियम महत्वाचे आहेत. अभिषेक करायचा नाही, प्रदक्षिणा कुठल्याही मंदिराची करायची नाही, कारण तुम्ही स्वतःच परिक्रमेमध्ये आहेत. देवाचं दर्शन घेऊन तसंच बाहेर निघायचं, प्रदक्षिणा करायची नाही, हाही महत्वाचा नियम आहे. अजून काही नियम असतील मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल, कारण व्हिडिओ मोठा झाल्यानंतर तुम्ही बघत नाहीत, म्हणून मी छोटा व्हिडिओमध्ये काही छोटेसे नियम, महत्वाचे नियम सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचावेत म्हणून. तरी सर्वांना आजच्या व्हिडिओला पूर्ण विराम देतो. सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.